खरेच माझा जगावयाचा विचार होता, खरेच तो एक जीवघेणा जुगार होता. तुझा इथेही कसा कळेना सुगंध आला, कसा तुझा तो फुलवायचा प्रकार होता. दिसूनही दार तो तिथे थांबलाच नाही, खरेच दात्याहुनी भिकारी हुशार होता. अजाणता खोल मी जिथे नेमका बुडालो, तिथेच कोठेतरी नदीला उतार होता. अजूनही मी कधी कधी मोहरून जातो, किती किती लाघवी तुझा तो नकार होता. कुणीन हेलावले कुणीन ढाळले न आसू, खरोखरी हुंदकाच माझा भिकार होता. हरेक वेळी तुला दिली दूषणे जगा मी, हरेक वेळी तुझा खुलासा तयार होता. अखेर गावामधून त्या मी निघून गेलो, तिथे उषेचा प्रकाशही जातवार होता.